अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे मोठा सोमप्रदोष, वर्षातील पहिला सोमप्रदोष आहे. महादेवाला शिवशंकराला समर्पित आहे. त्याचबरोबर या दिवशी महादेवाची पूजा केली जाते, अभिषेक केला जातो. त्याचबरोबर महादेवाची विधिवत पूजा केल्याने आपल्या जीवनातील संकट दूर होतात, विघ्न दूर होतात. व त्याच पद्धतीने सोमवारी जो प्रदोष आलेला असतो त्याला सोमप्रदोष असं म्हटलं जातं. सोमवारच्या दिवसापासून पशुपती व्रत केल्याने तुमच्या जीवनातील पशुपती व्रत केल्याने तुमचे जीवनातील शिक्षणाबद्दल असेल, नोकरीबद्दल असेल, घरामध्ये पैसा, धनप्राप्ती यामध्ये प्रगती होत असते. तर पहा, सोमप्रदोष कोणासाठी केले जाते? तर पहा, महादेव शिवशंकर आणि माता पार्वती यांची विधिवत पूजा केल्याने सोमवारच्या दिवशी तुम्हाला योग्य ते फळ प्राप्त होत असते. म्हणून या दिवशी तुम्हाला असा एक उपाय करायचा आहे. बेलपत्राचा एक बेलपत्र तुम्हाला घरामध्ये आणायचं आहे आणि त्याची विधिवत पूजा करायची आहे आणि तुम्हाला शिवलिंगाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. तर पहा, कशा पद्धतीने अर्पण करायचं आहे, पूजा कशा पद्धतीने करायची आहे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला आज सोमप्रदोष या दिवशी शिवलिंगावर असं एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. असा हा बेलपत्राचा उपाय केल्यानंतर एका रात्रीतून तुमचं नशीब उजळेल आणि शंभर टक्के तुम्ही पैशामध्ये खेळू लागाल. घरामध्ये पैसा, धनप्राप्ती होईल आणि यासोबतच घरामधील दुःख असेल, संकट असेल, विघ्न असेल, आजारी व्यक्ती असेल तो बरा व्हायला लागतो. हे सर्व संकट दूर होऊन आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होत असते. तर पहा, हा जो उपाय आहे हा आपल्याला संध्याकाळी पाच साडेपाचच्या वेळेत करायचा आहे. ही जी वेळ आहे ही प्रदोष काळाची वेळ आहे. यामध्ये तुम्ही जर भगवान शिवशंकराला कोणतीही वस्तू अर्पण केल्याने, विधिवत पूजा केल्याने, अभिषेक केल्याने तुम्हाला दुपटीने फळ मिळत असते आणि तुमचं रात्रीमधून नशीब हे नक्कीच उजळायला लागते. कारण पहा, या वेळेस प्रदोष वेळामध्ये जे शिवतत्व आहे ते जास्त प्रमाणात जागृत असते. म्हणून आपण कोणतीही पूजा केलेली असेल ती ती नक्कीच आपल्याला फळप्राप्ती करून देत असते. तर पहा, भगवान शिवशंकर अतिशय भोळे म्हटले गेलेले आहेत.
भगवान शिवशंकराला आपण कोणतीही देणगी नाही दिली, पाचशे रुपये असो किंवा शंभर रुपये देणगी दिली नाही, दानधर्म नक्की करावा. आणि त्याचबरोबर जर शिवशंकराला तुम्ही तुपाचा दिवा किंवा मूठभर जे तांदूळ आहे, एकशे आठ म्हणा किंवा मूठभर तांदूळ म्हणा, मूंग म्हणा, जवस म्हणा, हे अर्पण न केल्याने आपल्या जीवनातील जे अडचणी आहेत त्या दूर होत असतात. त्याचबरोबर जे काळे तीळ आहे ते मूठभर अर्पण करावे, यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतात, नकारात्मकता दूर होते, संकट दूर होतात आणि घरामध्ये वास्तुदोष जो आहे, त्याचबरोबर शनिपीडा आहे किंवा ग्रहतारे दोष तुमचे बिघडलेले असेल ते दो दूर व्हायला लागतात. असा हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जो मंत्र आहे हा तुम्ही ज्यावेळेस जवस, मूंग आणि अक्षदा अर्पण करत असता त्यावेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे ते जाणून घेऊयात. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला एक बेलपत्र आणायचं आहे. बेलपत्र हे हिरवं असावं, कुठेही तुटलेलं नसावं, अशा पद्धतीने तुम्हाला बेलपत्र आणायचं आहे. गंगाजल आणि त्यानंतर जल अर्पण करत स्वच्छ पुसून धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर त्यावर अकरा तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये चंदन आणि भस्म एकत्र करायचं आहे. आणि चंदन आणि भस्म हे एकत्र केल्यानंतर एक काडी तुम्हाला घ्यायची आहे. तुम्ही वडाच्या झाडाची घेऊ शकता किंवा कोणत्याही झाडाची तुम्ही काडी घेऊ शकता. त्यानंतर त्या काडीने तुम्हाला याच्यावर एक एक टिंब काढायचा आहे चंदन आणि भस्म लावून. आणि चंदन जे तुम्ही मिक्स केलेलं आहे त्यांनी तुम्हाला एक एक टिंब या काडीच्या सा साहाय्याने ओढायचं आहे. त्यानंतर एक एक टिंब एकशे आठ तुम्हाला टिंब असे काढायचे आहेत. हे टिंब काढत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि हे बेलपत्र तुम्हाला शिवमंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. आणि त्यानंतर मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम नंदीची पूजा करायची आहे, जल अर्पण करायचं आहे, पंचामृत अर्पण करायचं आहे, मध अर्पण करायचं आहे, तुपाचा दिवा आणि फुलवात तुम्हाला लावायची आहे, त्यामध्ये काळे तीळ आवर्जून टाकायचे आहे. त्यानंतर महादेवाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे जल तुम्ही घेतलेलं आहे ते जल अर्पण करायचं आहे, पंचामृत अर्पण करायचं आहे, विधिवत पूजा करायची आहे. आणि त्यानंतर हे जे बेलपात्र तुम्ही घेतलेलं आहे ज्यावर तुम्ही चंदन आणि भस्म भस्म लावलेला आहे तर ते पान तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर उलटं अशा पद्धतीने अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुमचा चेहरा उत्तर दिशेला असावा अशा पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचं आहे.
आणि त्यानंतर जल अर्पण करत असताना किंवा बेलपत्र अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर पूजा झाल्यानंतर तुमचं डोकं जे आहे ते खाली ठेवायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तुमची ती भगवान शिवशंकराजवळ तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक प्रदक्षिणा अर्धीच मारायची आहे, कारण महादेवाच्या पिंडीला कधीही पूर्ण प्रदक्षिणा मारली जात नाही, म्हणून तुम्ही अर्धीच प्रदक्षिणा तुम्हाला मारायची आहे. पहा, त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर लगेचच पाय धुवू नका. तुम्हाला सर्वात प्रथम सर्व घरामध्ये फिरायचं आहे, कारण असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही मंदिरामधून घरी येताय त्यावेळेस चुकूनही पाय धुवू नका. सर्व घरामध्ये जी माती तुमच्या पायाला लागलेली असते, शिवशंकराच्या मंदिरामध्ये तुम्ही जाऊन येता तेव्हा पायाला जी माती लागलेली असते ती माती घेऊन तुम्हाला सर्व घरामध्ये फिरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पाय धुवायचे आहेत. कारण असं म्हटलं जातं की आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा शांततेचं वातावरण जे राहते, सकारात्मकता जी राहते ती आपल्या घरामध्ये रा-, येते, म्हणून आपल्याला हे पाय घरामध्ये असेच फिरत न्यायचे आहेत. म्हणून तुम्ही चुकूनही पाय आल्या आल्या धुवू नये. अशा पद्धतीने हा उपाय नक्की करून पहा, तुमच्या जीवनातील नक्कीच अडचणी दूर होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.